मंडळी नमस्कार मी गोवर्धन बडे आज आपण आहोत किल्लेधारूर वडवणीच्या वेशीवर या ठिकाणी उपळी कुंडलिका तलाव आहे आणि उपळी कुंडलिका तलावाच्या तलावा बाजूने जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात झाडी वाढलेली आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रानडुकरांचा रहिवास असतो यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान होत आहे या ठिकाणी शेतकरी बांधव आपण पाहायला या ठिकाणी आपण जात प्रवास करत होतो तर या ठिकाणी दिसून आलं की शेतकरी बांधव रानडुकर या ठिकाणी हाकलीत होते आणि शेतकऱ्यांना कुठला त्रास होतो काय अडचणी आहेत त्यांच्याकडून आपण जाऊन घेऊयात नाव सांगा तुमचं बाबुराव शिर आंबाडे गावदारा गावधारा तालुका जिल्हा बीड कुठल्या अडचणीत आपल्याला या ठिकाणी जे काही जंगल मोठ्या प्रमाणात वाढलं आहे कधीपासून स्वच्छता करण्यात आले नाही कधीपासून झाडे तोडण्यात आले नाहीत कारण हे जे क्षेत्र जर पाहिलं तर उपळी कुंडली का तलाव अंतर्गतगाव किती दिवस झाली स्वच्छता करून पाट बांधार्याचे साहेब पाट बांधारे खात्याचे साहेब दोन वर्ष इकडे नाही कारण हे जंगल असं वाढलंय जणू काय इथे फॉरेस्ट केलेली आहे त्या फॉरेस्ट जंगलामुळे इतका त्रास आहे शेतकरी की आमच्या इथं बाजारा जीवार इतक्या रानडोकऱ्यांचा त्रास होतोय की सगळं नुकसान करून तर मधल्या बाजून असेल ना झाडे मधल्या बाजून भी तेवढं ते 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 जंगल आहे ते यामुळे भिंतीला काही धोका होऊ शकतो का हो धोका होऊ शकतो ना कारण त्या झाडाच्या मुळे मोठे झाले होते भिंतीला धोका होणार अस ना तर रानडुकर कशा प्रकारे राहतात ते काय त्यांचं असं हे करण्यासारखंच घर असल्यासारखं इतकं जंगल आहे की ते माणसाला मात्र शिरणं शक्यच नाही एवढं मोठं जंगल आहे माणसाला संध्याकाळी इकडे यायचं तर भीतीच वाटते दिवस भीती वाटते संध्याकाळी तर भीती वाटते पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्याकडे आपण काय मागणी कराल आमची दुसरी मागणी काहीच नाही की यांनी इथं येऊन हे जे त्यांचे हे या। ते स्वच्छ करून द्यावा त्याच्यामुळे त्या डुकराचा आम्हाला त्रास कमी होईल एवढीच मागणी डोक्याचा माझं नाव गोविंद बाबासाहेब मुंडे तर कुठल्या अडचणी आहेत आणि काय आपलं काय पिक आहे शेतामध्ये आता पिक आहे बाजरी ज्वारी हे तळ्याची भिंत असल्यामुळं या तळ्याच्या भिंतीला चार पाच वर्ष झालं कोणीच कर्मचारीच नाही समजा इथं त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता ना तुमच्या डोळ्यांकडे इथं किती झाड वाढले आहेत इथं नाला असल्यामुळे त्या डोकरायसाठी त्यांचं घरच झालंय तर ते आपलं आमचं शेतकरी आम्ही दहा पाच शेतकरी रोज जमतो त्यांनी पळवून लावतो त्यांनी दिवसा पळवून लावायचं आणि त्यांनी संध्याकाळी राहत यायचं हे रुटीन झालंय आमचं आता सध्या तर आमची पाटबंधारा विभागाला बी वन अधिकाराला सगळ्यांनी विनंती पाटबंदरवाल्याने हे झाड फिड सगळे साफसफाई करून द्यावं आणि वन विभागाने याच्याकडे काहीतरी लक्ष द्यावा अजून राहनडुकरा व्यतिरिक्त कुठले प्राणी आहेत वन्य प्राणी नुकसान नुकसान करतात करायला काय नाही दुसरे प्राणी समजा ते खात्यात मोर पेरल्यानंतर थोडे थोडे खात्यात परंतु या डुकरांचं अतिशय म्हणजे कामापेक्षा जास्त नुकसान आहे थोडंफार नुकसान तर दुसरे प्राणी करतात त्याचा काय विषय चालता चालत राहतो परंतु जे डुकर आहेत हे संध्याकाळी माणसाला पण भेट नाहीत डायरेक्ट माणसाच्या अंगा येतात त्याच्यामुळं त्या डुकराला संध्याकाळी उभा राहून हानावा सुद्धा लोक भीती मग ते जाऊ पीक खाल्लं तर खाऊ द्या पण तुम्ही ती घटना बघता तस ना डोकं आजकाल माणसावर हल्ला करायला लागलेले त्याच्यामुळे वन विभागान पाट बांधार विभागानं हे सगळे जी झाडी ही सगळी झाडी पाटबांधारा विभागाच्या अंतर्गत आहे डॅमच्या आतल्या बाजूला पण खूप झाडी तुम्ही जाऊन एखाद्या दिवस बघू शकतात त्याच्यामुळे डोकं इकडून आणले की तिकडून तिकडून आणले की इकडं दिवसभर आम्हाला डोकं हाकायचे पाकर राखायचे हेच काम चालू आहे गेल्या तीन वर्षापासून या ठिकाणी कुंडलिका तलाव जो आहे उपळीचा याची कुठली स्वच्छता करण्यात आली नाही गावंदरा उपळी धुनकवड त्याचप्रमाणे आंबेडगाव या चार गावाच्या मधमध असणारा हा उपळी कुंडलिका तलाव आहे या तलावाच्या बाजूने वाढलेली ही मोठ्या प्रमाणात झाडी आणि या झाडीमध्ये मोठ्या प्रमाणात आता रानडुकरांचा रहिवास झाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा त्रास शेत याचा सहन करावा लागतो कर्मचारी आहेत का नाही तर या पाटबंधार विभागाला पाटबंधारा विभागाला कर्मचारी आहेत का नाही याचं सुद्धा कोणाला माहित नाही शासनाचं पण इकडे लक्ष नाही पाटबांधारा विभागाने एखादा कर्मचाऱ्याचा अगोदर ज्या वेळेस लागणार त्यावेळेस कोण ना कोण कर्मचारी असायचा हे साफसफाई असायची आता चार वर्ष झालं इकडे कोणी सुद्धा फिरकत सुद्धा नाही या ठिकाणी जर पाहिलं तर जे पाटबांधारे विभागाचे कर्मचारी आहेत ते देखील इथं उपस्थित राहत नाहीत आणि गेल्या तीन वर्षापासून या ठिकाणी स्वच्छता न केल्यामुळे रानडुकराचा मोठा रहिवास या ठिकाणी झाला त्याचप्रमाणे जे काही भिंत आहे या भिंतीच्या दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणात झाडी वाढल्यामुळे तलावाळा देखील मोठी फुटण्याची भीती निर्माण झाली आहे कारण याच्या झाडांच्या मुळ्या जर मोठ्या झाल्या तर तलावाळा फुटून मोठी या ठिकाणी शेकडो हजारो एकर खाली जमीन आहे चार पाच गावची या ठिकाणी मोठं नुकसान होऊ शकतं पावसाळ्यामध्ये तर संबंधित अधिकाऱ्यांनी या ठिकाणी लक्ष देण्याची मागणी शेतकरी बांधव गावंदारा उपळी येथील करत आहेत